नमस्कार, मी संयोगिता आणि the Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. पुणे जिल्ह्यातील गुन्हेगारीचं प्रमाण वाढत असतानाच खेड तालुक्यासारख्या ग्रामीण भागात देखील पोलीस यंत्रणेची भीती राहिली नसल्याचं पाहावयास मिळतंय. जीवे मारण्याची धमकी दिल्याची फिर्याद देऊन देखील पोलिसांनी कोणतीही कारवाई न केल्यानं एका युवकाला मारहाण झाल्याची घटना घडली आहे. या संदर्भात चोवीस नोव्हेंबर रोजी खेड पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल झालाय. फिर्यादी विनायक लक्ष्मण जठार, राहणार धुवली, यांनी याबाबत वैभव संभाजी हुंडारे, राहणार वाडा, तालुका खेड, जिल्हा पुणे यांच्या विरुद्ध फिर्याद दिली असून पोलिसांनी गुन्ह्याची नोंद घेतली आहे. यापूर्वी देखील वैभव हुंडारे आणि फिर्यादी विनायक जठार याच्या घरी जाऊन घरातील महिला व्यक्तींशी वाद घातला होता. त्याचा जाब विचारल्याच्या कारणावरून वैभव हुंडारे आणि विनायक यास जीवे मारण्याची धमकी दिली. तसेच पुन्हा वाडा या गावात येऊ नको असं धमकावलं होतं. या संदर्भात विनायक जठार यांनी खेड पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती. या तक्रारीची दखल न घेतली गेल्याने विनायक यांना या मारहाणीच्या प्रसंगाला सामोरे जावे लागले. विनायक हे होमगार्डमध्ये नोकरी करत असून त्यांनी पत्रकार म्हणून देखील काम केलं आहे. चोवीस नोव्हेंबर रोजी दुपारी वाडा या गावात भर दिवसा रस्त्यात विनायक यांना मारहाण करण्यात आली असून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. जीवे मारण्याचा प्रयत्न देखील केला गेला आहे. तसेच वैभव हुंडारे यांना विनायक यास पुन्हा या रस्त्यानं आला तर तुझे हातपाय तोडून टाकू व गाडी फोडण्याची धमकी दिली आहे. तसेच विनायक जठार यांनी खेड पोलीस स्टेशनमध्ये दिलेल्या तक्रारीत म्हटलंय, विनायक यांना डोक्याला, छातीला तसेच तोंडावर मार लागला असून पोलिसांनी वैद्यकीय तपासणी करून गुन्हा नोंद केलाय व पुढील तपास करत आहेत. खेड पोलिसांनी अशा प्रकारच्या गुंडगिरीला धाक बसेल अशी कारवाई करण्याची गरज आहे, ज्यामुळे असे गुन्हे घडणार नाहीत अशी मागणी सर्वसामान्य जनतेकडून होत आहे. Bureau report, the Maharashtra news, Pune.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.